आपण उन्हाळ्यामध्ये नेहमी अगदी वेगवेगळ्या प्रकारचे अगदी छान असे आईस्क्रीम बनवून खात असतो, पण आज आपण अगदी चविष्ट कमी साहित्यात झटपट होणारी खरबूजची आईस्क्रीम कशी बनवायचं ते आज आपण बनवणार आहोत. अगदी सहज कोणीही बनवून घेऊ शकेल एवढ्या सोप्या पद्धतीची ही आईस्क्रीम आहे. अजिबात कुठल्याही जास्तीचं सामान वगैरे न लागता फक्त 2 ते 3 वस्तूंमध्ये ही आईस्क्रीम अगदी छान घरच्या घरी आपण अगदी सोप्या पद्धतीने तिला तयार करून घेऊ शकतो. तर सर्वप्रथम काय करायचं, मध्यम आकाराचं खरबूज घ्यायचं. आता आपल्याला कितपत आईस्क्रीम बनवायची त्यानुसार आपण खरबूज लहान मोठं कुठलंही घेतलं तरी काही हरकत नाही. त्याच्यावरचा जो काय भाग असतो तो अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचा. जो काही भाग काढला आहे आपण अगदी जास्ती प्रमाणात नव्हे, फक्त आपल्या त्याच्यातला गर आपल्याला काढता येईल इतपतच आपल्याला तो वरचा भाग काढून घ्यायचा आहे. तर त्यानंतर काय करायचं, हळूवार आपण अगदी थोडासा हा भाग मधल्या भागीचा काढून घेतलाय. तो काढून झाल्यानंतर एक भांडं घ्या, त्या भांड्यामध्ये लगेचच आपण ज्या काय आतमधल्या बिया असतात त्या आपण आता सर्वात प्रथम संपूर्ण व्यवस्थित काढून घ्यायच्या. आपल्याला या जो गर असतो त्याचा ज्यूस तयार करून घ्यायचा आहे आणि ज्यूस करताना आपल्या बिया येऊ नये म्हणून सर्वात आधी अगदी सावकाश अशा व्यवस्थित आपण त्याच्या बिया ह्या काढून घ्यायच्या. काळजीपूर्वक आपण संपूर्ण बिया ह्या काढून घेतल्या. बिया काढून झाल्यानंतर लगेचच आपण ह्या ज्या बिया आहेत त्या लगेच आपण आता साईडला ठेवून देऊया. तर आपण आता ह्या बिया साईडला ठेवून दिल्या आहे आणि जो काही आपला खरबूज होता तो पुन्हा घ्यायचा आणि चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने हळूवार जेवढं शक्य आहे त्याच्यातला गर आपण हा काढून घ्यायचा. अगदी पूर्ण साल निघेपर्यंत गर काढून घेऊ नका, आपल्याला त्याच्यातच आईस्क्रीम बनवायचे म्हणून त्याला थोडासा सपोर्ट पाहिजे म्हणून थोडासा त्याला गर राहिला तरी काही हरकत नाही. तर संपूर्ण मी हा काढून घेतलाय. तो काढून झाल्यानंतर लगेच मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेच हे संपूर्ण काढून मिश्रण लगेचच आपण काय करणार आहोत, याचं अगदी फाईन असं याचं ज्यूस तयार करून घेणार आहोत. जेवढं शक्य होतं तेवढं मी हळूवार व्यवस्थित हे खरबूज काढून घेतलंय. काढून झाल्यानंतर लगेचच अशा पद्धतीचं हे तयार होतं. ते आता आपण साईडला ठेवून देऊया आणि याचं ज्यूस तयार करून घेणार. ज्यूस तयार करताना आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. ह्याच पद्धतीने फक्त आपल्याला ह्या मिश्रणाचा ज्यूस तयार करायचा आहे. तर ह्या गरपासून आपण ज्यूस तयार करून घेतले. ज्यूस तयार करून झाल्यानंतर लगेचच आता आपण आईस्क्रीम करायला घेऊया. आईस्क्रीम बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे एक भांडं गरम करून घ्यायचं. भांडं किंवा पातेलं किंवा कढई गरम करून घ्या. ते गरम झाल्यानंतर लगेच मध्यम आकाराचा 1 कप घ्या. ते 1.5 कप यामध्ये लगेच आपण फुल क्रीम दूध आपण घ्यायचं. गाईचं आणि म्हशीचं आपलं नॉर्मल दूध देखील आपण वापरलं तरी काही हरकत नाही. फक्त फुल क्रीम दूध लवकर आटवतं आणि त्यामुळे आपली आईस्क्रीम अगदी झटपट पद्धतीने ती तयार होते.
तर त्यानंतर लगेचच याच्यामध्ये आवडीनुसार साखर, आपल्याला आईस्क्रीम कितपत गोड हवी आहे त्यानुसार कमी जास्ती आपण यामध्ये साखर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे दूध आपण थोड्या वेळ आटून घेणार आहोत, जेणेकरून आपली जी काय आईस्क्रीम राहील अगदी छान ती रवेदार अशी ती तयार होईल. म्हणून मी 3 ते 4 मिनटं मंद आचेवरती हे दूध छान उकळून घेतले. आता आपलं हे दूध उकडतंय तोवर लगेच साईडला आपण कस्टर्ड पावडरमध्ये दूध हे मिक्स करून घेऊया. तर अगदी छान पेस्ट तयार आपलं व्हायला पाहिजे, बाइंडिंग यायला पाहिजे आपल्या आईस्क्रीमला. त्यासाठी इथे मी कुठल्याही प्रकाराचं म्हणजे कुठल्याही फ्लेवरचं आपलं नेहमीचं कस्टर्ड पावडर घ्या. त्या कस्टर्ड पावडरमध्ये लगेच अगदी थोडं थोडं दूध घालत याची छान पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी अगदी थोडं थोडं दूध घालत अर्ध्या कप दुधामध्ये 1.5 चमचा कस्टर्ड पावडर हे व्यवस्थित मिक्स करून याची पेस्ट तयार करून घेतली. साईडला आपलं दूध देखील आटून म्हणजे उकळून तयार झालंय. त्यानंतर गॅस हा अगदी कमी करायचा, मंद गॅसवरती लगेच ह्या दुधामध्ये अगदी थोडं थोडं हे कस्टर्ड पावडरचं मिश्रण घालत त्याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर चमच्याच्या सहाय्याने एकसारखं याला हलवत राहा, जेणेकरून जे काही आपण कस्टर्ड पावडर टाकलंय त्याच्या अजिबात गोठळ्या होता कामा नये. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करायचं. मिश्रण लगेचच आपल्याला घट्टसर होताना दिसतंय. गॅस हा लगेच बंद करायचा. बंद करून झाल्यानंतर काय करायचं, याला पुन्हा आणखी व्यवस्थित हलवत राहायचं, जेणेकरून आपल्या अजिबात गोठळ्या ह्या बनणार नाही आणि जे काही आपलं मिश्रण आहे ते लगेचच गार व्हायला देखील सुरुवात होईल. जसजसं आपलं मिश्रण हे गार होत जाईल तसतसं आपलं हे मिश्रण अगदी घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर थोड्या वेळ मी हे मिश्रण गार करून घेतलंय. गार झाल्यानंतर लगेचच काय करायचं, अगदी जास्ती घट्टसर होऊ द्यायचं नाही. अशा पद्धतीचं आपलं मिश्रण हे झाल्यानंतर लगेच जे काय आपण खरबूजचं ज्यूस तयार करून घेतलेलं ते यामध्ये टाकून घ्यायचं. टाकल्यानंतर लगेच त्या ज्यूसला देखील आपण ह्या मिश्रणामध्ये दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच जे काही आपल्याकडे ड्रायफ्रूट्स असतील किंवा किसमिस घालायचं असेल तुम्हाला, नाही तर त्रुटी फुटी जसं आपल्याला डेकोरेशन करायचं असेल, डेकोरेट करायचं असेल किंवा आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये आपण टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर लगेच जे काही खरबूजचं होतं ते भांडं घेऊन लगेच त्यामध्ये आपण ह्या खरबूजमध्ये हे मिश्रण टाकून त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं. पुन्हा आणखी आपण यामध्ये थोडंसं मिश्रण हे घालून घेऊया. मिश्रण घातल्यानंतर त्याला व्यवस्थित सेट करून घेतलं. सेट करून झाल्यानंतर लगेच ते जे काही वरचा भाग काढलेला होता तो ह्या पद्धतीने झाकून फ्रीजमध्ये आपण आता याला 12 तास सेट करण्यासाठी ठेवून देणार. उरलेलं मिश्रण काय करायचं, अशा छोट्या छोट्या वाट्या घ्यायचं किंवा आपल्याकडे kulfi बनवायचं भांडं असेल तर त्यामध्ये टाकून तेल देखील आपण फ्रीजमध्ये यांना ठेवून द्यायचं. तर आता माझ्याकडे आईस्क्रीम बनवायचं भांडं नसल्यामुळे लगेच मी अगदी छोटे छोटे वाटे घेतले, त्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण टाकून यांना देखील मी आता 12 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर 12 तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली आईस्क्रीम ही सेट होऊन तयार झाली. सुरीच्या सहाय्याने अगदी हळूवार त्याला काढून घ्या. काढल्यानंतर काय करायचं, थोडंसं आता ह्या आईस्क्रीमला आपण आता अगदी थोडंसं सैलसर होऊ देऊया. सैलसर झाल्यानंतर काय असतं, जी आईस्क्रीम असते ती अगदी लवकर कट होते. जर लगेच आपण फ्रीजमधनं काढून हिला कट करायला घेतली तर ती लगेच कट होत नाही. फक्त 3 ते 4 मिनटं रूम टेम्परेचरला येऊ द्या आणि त्यानंतर लगेच आपण याला कट करायला घेऊया. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली खरबूजची आईस्क्रीम ही तयार झाली. नक्की तुम्ही करून बघा. अजिबात जास्तीचा पसारा न करता, जास्ती भांडे न भरता आणि जास्ती कुठल्याही महागडे इन्ग्रेडियंट्स न वापरता अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी छान अशी चविष्ट, मुलं देखील अगदी आवडून खातील एवढी छान अशी आपली ही आईस्क्रीम ही तयार झाली. आवडीनुसार आपल्याला हवे तसे आपण याला कट करून किंवा डायरेक्टली देखील आपण याला खाऊन घेऊ शकतो. एवढी छान चविष्ट अगदी परफेक्ट अशी आपली आईस्क्रीम ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. जेवढं दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी छान चविष्ट आणि पौष्टिक अशी आपली आईस्क्रीम ही.